नमस्कार, आज आपण वांग्याचं भरीत बनवत आहोत. त्याच्यासाठी असं आपण हिरवं वांगं घेतलेलं आहे, ते छान असं गॅसवर भाजून घ्यायचं. चारही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आणि भाजून झालं की थंड झाल्यावर आपण त्याचं सालं काढून घ्यायची. थंड होते वांगं तोपर्यंत आपण फोडणी रेडी करू. फोडणीसाठी सर्वप्रथम तेल गरम करून घेतले 2 पळ्या. तेल छान गरम झाले की त्याच्यात आपण 1 चमचा मोहरी टाकून घेऊ आणि 1 चमचा जिरे टाकायचे. दोन्ही छान तडतडू द्यायचे. छान तडतडले की 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. भरीत करताना हिरव्या मिरच्या अशा टाकल्या तर छान लागतात. त्यातच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा टाकून घेऊ आणि त्यालासुद्धा 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर कांदा छान असा परतून घेऊ. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत आहे, कोण कुठल्या पद्धतीने, कोण खानदेशी पद्धतीने करतं आहे. सगळ्यांची आपापली वांग्याचं भरीत बनवण्याची पद्धत असते. तर छान असा कांदा भाजून घ्यायचा. कांद्याचा कलरसुद्धा थोडा थोडा चेंज होत आलेला आहे. वांग्याचं भरीत भाकरीसोबत तर खूप छान लागतं. आता आपण त्याच्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. तीसुद्धा कांद्यासोबत छान भाजून घ्यायची. छान अशी भाजून झाली की आपण एक टमाटर बारीक चिरून घेतला आहे तो सुद्धा त्याच्यात टाकून घेऊ. बारीक चॉप करून घेतलेला आहे तो सुद्धा छान भाजून घ्यायचा. कोणकोण तर कांदा, टमाटर, हिरवी मिरची सर्व कच्चंच असतं आणि त्याच्यावर थोडीशी तेलाची फोडणी देतात. छान असं भरीत रेडी होतं आहे. भरीत म्हणाल तर कसंही खाल्लं तरी भरीत चांगलंच लागतं. थोडंसं मीठ टाकून घेऊ म्हणजे छान असं टमाटर लवकर शिजला जाईल. तर टमाटर छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात थोडीशी साखर टाकून घेऊ, थोडीशीच टाकायची म्हणजे टमाटर आंबट असतं का नाही, म्हणजे थोडंसं बॅलन्स होऊन जातं. आता आपण त्याच्यात मसाले करून घेऊ. सर्वप्रथम आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, जिरा पावडर टाकू, धना पावडर आहे, लाल तिखट घेतलेलं आहे. आता छान व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे वांगं घेतलेलं त्याची वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि छान असं चॉपरमध्ये बारीक करून घेतलं आहे. सर्व मसाले भाजून रेडी झाले आहेत. आता आपण वांगं टाकून घेऊ. एकदम बारीक चुरासुद्धा पण नाही करायचं आहे आपल्याला, असं आबडधोबडच त्याला ते करून घ्यायचं आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर 1 ते 2 मिनटं आपण सतत असंच हलवत त्याला मिक्स करायचं आहे. खूप छान वांग्याचं भरीत होतं आहे. ते काळ्या वांग्यापेक्षा हिरव्या वांग्याचं भरीत खूप चवीला छान लागतं. ह्याला खानदेशी वांगंसुद्धा म्हणतात. जर आपल्याला आवडत असेल तर त्याच्यात आपण खोबऱ्याचे काप, शेंगदाणेसुद्धा टाकू शकतो. आपापल्या चवीवर असतं, आपल्याला कसं पाहिजे कसं नाही. तर असंसुद्धा खूप छान लागतं. आणि झणझणीत केलं का नाही तर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरीसोबत तर खूपच छान लागतं. तर 1 ते 2 मिनटं आपण त्याला सतत असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर रेडी झालं आहे आपलं वांग्याचं भरीत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.